नमस्कार, मी Tushar Nikam, उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज आम्ही चाळीसगाव शहरामध्ये चाळीसगावच्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात तसेच जळगाव जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही चर्चा केली. आमची सहविचार सभा घेतली. आता आमचे दोन जण हे बाहेर गेले. तर आहे या कार्यकर्त्यांचं आम्ही चर्चा करून या निर्णयावर पोहोचलो की चाळीसगाव नगरपालिकाची निवडणूक आम्ही लढवणार आहोत आणि स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही लढणार आहोत. मग हे लढत असताना आम्ही छोटे दुकानदार, छोटे व्यावसायिक किंवा मोठे व्यावसायिक, श्रीमंत, गरीब, पण जे स्वच्छ विचार आणि स्वच्छ चारित्र्याचे लोक असतील अशांना सोबत घेऊन आम्ही झिरो बजेट निवडणूक लढवणार आहोत. की निवडणुकीमध्ये बॅनरबाजी किंवा कोणती शोबाजी की जेणेकरून त्या बॅनरचा त्रास सामान्य जनतेला होणार नाही, जेणेकरून कानठळ्या बसवेल असे मोठमोठे डीजे आम्ही वापरणार नाही. आम्ही पैशाचा चंगळवाद अजिबात करणार नाही. आम्ही पॉम्पलेट असो, छोटे छोटे स्पीकर्स असो, याच्यामार्फत आम्ही लोकांपर्यंत आमचे विचार पोहोचवणार आहोत, लोकशाहीचा गजर पोहोचवणार आहोत. आणि लोकशाहीमध्ये काय गरजेचं आहे, कारण जो भंपकपणा आहे, <clears throat> बॅनरबाजी आहे, जी खोटी हवा तयार केली जाते आणि त्या खोट्या हवेला भुलून मतदार मतदान करतात आणि पाच वर्ष रडत बसतात. लोकशाहीला हे अभिप्रेत नाही. कारण नगरपालिका निवडणूक मी स्वतः गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी चाळीसगाव शहरामध्ये बघतोय. प्रत्येक निवडणुकीला जाहीरनामा असतो, डास निर्मूलन केलं जाईल. एकही डास निर्मूलन यांच्याकडून होत का होत नाही?
होत नाही.
कारण या गटारी दुरुस्त करू शकत नाही, या गटारींचं डीप क्लिनिंग होत नाही. पस्तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वीच्या गटारी आहेत, त्यांचा मेंटेनन्स नाही, त्या वाहतच नाही, तुंबलेल्याच असतात. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे जे नगरसेवक आहेत ना, यांचेच मुलं डेंग्यूने सुद्धा आजारी पडलेले आहेत. यांनी मोठमोठ्या रकमा भरलेल्या आहेत दवाखान्यांमध्ये. सामान्य माणसाचा तर विचारूच नका. तर आजाराचं प्रमाण आहे, साथीच्या आजारांचं प्रमाण आहे, रोगराईचं प्रमाण आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये गुटखा वगैरे काय काय दोन नंबरचे धंदे आहेत याचं सुद्धा प्रमाण,
पनीर.
भेसळ पनीर आहे, भेसळ दूध आहे, सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मग हेच लोक, हे हेच लोक, हे हेच चेहरे, तेच तेच चेहरे, असंच जर व्हायला लागलं ना तर तिथे मस्ती तयार होते. आमच्याशिवाय पर्याय नाही असा अहंकार तयार होतो. आणि मग असा अहंकाराला जर खतपाणी देऊन अशाच लोकांना आपण निवडून देत राहिलो तर ते आपल्याकडे लक्ष देत नाही, ते आपल्याला दाबून मारण्याकडे काम करतात. आणि म्हणून नवीन चेहऱ्यांना लोकांनी निवडून दिलं पाहिजे, जे लोकशाहीचा आदर करतात, लोकांचा आदर करतात, जनमताचा आदर करतात, अशा लोकांना निवडून दिलं पाहिजे, असंही आवाहन यातून करायचं. आणि हे व्हावं, कारण लोकशाही खऱ्या अर्थाने ही आहे. जर लोक जागृत होऊन जर सावधानपणे जर लोकांनी मतदान केलं ना तर या भारतामध्ये खऱ्या अर्थाने रामराज्य येईल. या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य जसं राबवलं तसं स्वराज्य आपल्याला चाळीसगावमध्ये राबवता येईल. आणि चाळीसगाव जे आहे हे पुऱ्या महाराष्ट्राला डेमो म्हणून हे शहर निश्चितच मार्गदर्शक ठरेल. आणि म्हणून चाळीसगाव शहरात हा एक आदर्श असा डेमो आम्ही राबवणार आहोत निवडणुकीचा. तर याला सर्व चाळीसगावकरांनी भरभरून सहकार्य करावं, भरभरून आशीर्वाद द्यावेत आणि आमचे जे जे उमेदवार राहतील त्यांना खूप खूप मतदान करावं असं आवाहन करतो. आणि जास्तीत जास्त लोकांनी उमेदवारीसाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे यावं, कारण आपल्याला चाळीसगाव सुधरवायचं आहे. चाळीसगावची विस्कटलेली घडी आपल्याला दुरुस्त.